ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विशाल पाटील यांना मतदान करण्यासाठी सर्व नेत्यांची ख्रिश्चन बांधवांसोबत भेट. चर्चमध्ये फादर यांनी विशाल पाटील निवडून येण्यासाठी केली प्रार्थना. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ माजी नगरसेवक Suresh Awate, advocate Pravina Hetkale, advocate C R Sanglikar यांनी ख्रिश्चन बांधवांची भेट घेऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
वन या यांच्या वतीने, ह्या सर्व आमच्या चर्च मेंबर्सच्या वतीने आज आम्ही लिफाफा म्हणजे प्रकाश बापू पाटील यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही आश आम्ही यांना आश्वासन देतो की आमचं पूर्णपणे आमच्या मंदिराचं, आमच्या चर्चचं मतदान यांनाच असेल. धन्यवाद.
आज आम्ही मी स्वतः सी आर सांगलीकर, सुरेश बापू आवटे आणि इतर आम्ही सगळे मिळून चर्चला भेटी दिले. भेटी विशालदादा पाटलांच्या लिफाफ्यावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने निवड निवडून द्या हे सांगण्यासाठी मी आलो होतो. तरी सर्व ख्रिश्चन बांधवांनी, महिला, पुरुष सगळ्यांनी मिळून एकमताने विशालदादाला आपण मदत करू, मदत करणार आहे अशा पद्धतीने ग्वाही आज दिलेल्या आहेत.
यावेळी ख्रिश्चन बांधवांनी चर्चमध्ये उमेदवार विशाल पाटील हे मताधिक्याने निवडून येण्यासाठी प्रार्थना केली. ख्रिश्चन समाज बांधवांना विशाल पाटील यांना मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचं आवाहन फादर श्रीनिवास चोपडे यांनी केलं आहे. विशाल पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास ॲडव्होकेट प्रवीण हेटकाळे यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.